Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
देवस्थान जमिनींच्या खरेदी विक्रीवर बंदी, 100 गावांसाठी पायलट प्रकल्प राबवणार महसूल मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक. राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली राज्यातील देवस्थानच्या जमिनींच्या खरेदी विक्री व्यवहारासंदर्भात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत पश्चिम महाराष्ट्रातील देवस्थानच्या जमिनीबाबत अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले. या मुद्द्यावर सकारात्मक भूमिका घेत महसूल मंत्री बावनकुळे यांनी तात्काळ निर्णय घेत देवस्थान जमिनींच्या खरेदी विक्री नोंदणीवर बंदी घालण्याचे आदेश दिले आहेत. याशिवाय कोल्हापूर शहर आणि उपनगरांमध्ये नकाशा व वाढीव गावठाणाचा सर्व्हे करून प्रॉपर्टी कार्ड मिळण्याबाबतही बैठकीत कोल्हापूर जिल्हा पालकमंत्री प्रकाश आबिटकर व आमदार अमल महाडिक यांनी केलेल्या मागणीनुसार जिल्ह्यातील 100 गावांचा सर्व्हे करून त्याचा नकाशा तयार करण्यात येणार असून पायलट प्रकल्प म्हणून याची अंमलबजावणी केली जाणार असल्याचे मंत्री बावनकुळे यांनी सांगितले. या बैठकीत सार्वजनिक कुटुंब व कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर, आमदार अमल महाडिक यांच्यासह वरिष्ठ अधिकारी देखील उपस्थित होते. महसूल विभागाच्या या निर्णयामुळे देवस्थान जमिनींचे रक्षण होण्यास मदत होणार असून नागरिकांना अधिक पारदर्शक आणि शासकीय माहितीवर आधारित मालमत्ता नोंदणी प्रक्रिया उपलब्ध होणार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.